Sanej Ayurvedic food supplement and medicine.
वायू गळती प्रकरणी महाड MIDCतील इंडो अमाइन्स कंपनी विरोधात गुन्हा दाखल. महाड MIDCतील इंडो अमाइन्स कंपनी गुरुवारी रात्री वायू गळती झाली होती. यामध्ये गीतेश शिंदे या कामगाराला गॅस लागला होता. या प्रकरणी इंडो अमाइन्स कंपनीचा manager Rambhau Arote, safety manager Sachin Jambhale आणि प्लांट मॅनेजर प्रतीक गरुड यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विषारी वायूपासून कामगारांचं संरक्षण आणि उपकरणांची देखभाल दुरुस्तीमध्ये निष्काळजीपणा केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.